मिरजेतील प्रभाग 7 येथील पुजारी चौक ते marathi मिल रस्ता खराब झाला असून गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी नागरिक व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे कार्यकर्ते पत्रव्यवहार करत आहेत. मात्र याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व महापालिकेचे अधिकारी कोणत्याही प्रकारची दाद देत नसल्याने सदर गुरुवारी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने या ठिकाणी निदर्शने करून आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदरचा रस्ता हा तातडीने करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आरपीआय आठवले गटाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, युवा नेते श्वेतपद्म कांबळे, सचिन सकटे, अजित सगरे, संतोष जाधव यांच्यासह आरपीआयचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते श्वेतपद्म विवेक कांबळे, marathi आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव व शहर जिल्हाध्यक्ष या मिरज शहरातले सर्व पदाधिकारी, आम्ही वारंवार महानगरपालिका, PW आणि संबंधित रेल्वे या प्रशासकांना आम्ही वारंवार आमचे पदाधिकारी पत्रव्यवहार करत होते की पुजारी चौक ते marathi मिल चाळ, रामामाता नगर, खाजा वस्ती, समतानगर, माणिकनगर, गंगानगर या भागामध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम गेले 3 वर्षे झालेलं नाही. आणि वारंवार आमचे marathi आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे वारंवार अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा उडवा उडवीची भाषा, हे रस्ता आमच्याकडे येत नाही, रेल्वेकडे येतोय, रेल्वेकडे गेल्यानंतर PW, PWकडे गेल्यानंतर महानगरपालिका, हे असं आम्हाला फिरवायचा प्रयत्न करत असताना मग आम्ही ठरवलं की आज रस्ता रोको आंदोलन करायचं. मग संबंधित आमचे मित्र नगरसेवक 7 नंबर वार्डाचे नगरसेवक गणेश माळे यांना कळालं की आम्ही आंदोलन करणार आहे. मग ते बोलवून घेऊन आम्ही चर्चा केली आणि चर्चातनं असा मार्ग निघाला की होता तर आम्ही प्रयत्न करून रस्ता तुम्हाला मार्ग मोकळा करून देण्याचं त्यांनी बी आश्वासन दिले. आणि PWचे अधिकारी आले होते, कॉन्ट्रॅक्टर आले होते, त्यांनी बी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या 20 तारखेपासून तुमचा रस्ता पूर्ण करून देण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि जर 20 तारखेनंतर जर हा रस्ता पूर्ण नाही जर झाला तर ती डांबर घेऊन आम्ही PWच्या अधिकाऱ्याच्या टेबलवर वतण्यात येणार आहे.